अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मला आज सकाळी किंवा दुपारी असं मला वाटतं एक कमेंट आलेली, ज्यामध्ये मला मी पारायण जे केलेले आहेत, म्हणजे 3 दिवसाचं पारायण किंवा त्याच्यावरचे जे व्हिडिओज बनवलेले आहेत, त्यामध्ये मला एक प्रश्न विचारला गेला होता. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. मला नाव लक्षात नाही आहे. तर तुम्हाला जर का तुमच्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. थोडक्यात सांगणार आहे पण महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, आपण बरेचसे जण गुरुचरित्र पारायण किंवा श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्रामृत पारायण करतो आणि त्या पारायणामध्ये नक्की काय फरक आहे किंवा कुठल्या प्रकारचा फरक आहे त्यामध्ये, हा प्रश्न मला विचारला गेलेला होता की गुरुचरित्र पारायण किंवा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताच्या पारायणामध्ये काय फरक आहे आणि नक्की कोणते वाचावे, कोणते चांगले आहे. तर बघा, श्रीपाद श्रीवल्लभ काय, गुरुचरित्र काय किंवा आपला स्वामींचं सारामृत काय, हे सगळे पारायण एकसारखेच आहेत. हे सगळे एकसारखेच आहेत. आणि ज्या त्या पारायणाचा अनुभव, ज्या त्या पारायणाचा आपण म्हणतो ना की एक एनर्जी लेवल जी ती आहे ती सगळी म्हणजे सारखीच म्हणेल मी. पण कसं असतं ना, एक श्रद्धा, एक भावना, आपण त्या हिशोबाने ते करतो. फक्त म्हणजे तिथे 3 वेगळ्या अवतारांबद्दल तिथे तुम्हाला माहिती मिळते. गुरुचरित्र पारायणापासून सुरुवात करूया आपण. तर सगळ्यात पहिले की फरक काय आहे ते बघूया आपण. गुरुचरित्र पारायण हे पारायण भरपूर वर्ष, हे म्हणजे 4 वेदांमधलं, 4 वेदानंतर जे 5वा वेद म्हणून असं मानलं जातं ते म्हणजे गुरुचरित्र पारायण म्हणलं जातं. त्यामध्ये सर्वात पहिले जे सायनदेव आहे त्यांनी जेव्हा हे पारायणाची सुरुवात केली, जेव्हा हे लिहिलं त्यांनी, तेव्हा ते ज्या ज्या काही गोष्टी आहे, ज्या ज्या काही त्यांना संकेत मिळाले दत्तगुरूंच्या सानिध्यात राहून, म्हणजे आपल्या नरसिंह सरस्वती ह्यांच्या सानिध्यात राहून त्यांना जे जे अनुभव झाले, त्यांनी जेव्हा त्यांना संकेत दिले तेव्हा हे गुरुचरित्र पारायणाचं ग्रंथ, हे गुरुचरित्राचे जे ग्रंथ आहे हे लिहिण्यात आलं. तर त्यामध्ये बघा, त्यामध्ये सगळ्यात आधी गणपतीची उपासना, गणपती ची उपासनानंतर त्यानंतर एक दोन आपल्याला गुरुबद्दलची जी कथा आहे त्या गुरूंचा आदर कसा करावा, आपण कशा सगळ्या गोष्टी कराव्या ह्याबद्दलची कथा आहे. त्यानंतर चौथ्या अध्यायामध्ये आपल्या दत्तगुरूंचा जन्म ह्याबद्दल सांगितलेला आहे. आणि त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म 5व्या अध्यायामध्ये सांगितला आहे. आणि त्यानंतर एक दोन अध्यायानंतर नरसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि त्यानंतर जे जे लोकांना अनुभव मिळालेले आहे, ज्या ज्या गोष्टी जशा जशा घडलेल्या आहेत तशा गोष्टी त्यामध्ये अनुवादित केलेले आहेत. तर हे झालं नरसिंह सरस्वती महाराजांच्या त्यांची जी कालावधी होती, जेव्हा ते होते आपल्या गाणगापुरामध्ये, जेव्हा त्यांच्या निर्गुण पादुका त्यांनी ते सोडून गेले, जेव्हा ते कर्दळी वनात जेव्हा ते गुप्त झाले, त्या आधीपर्यंतची जी सगळी सगळी माहिती आहे ती त्या गुरुचरित्र पारायणात तुम्हाला दिलेली आहे. आणि ते वाचणं म्हणजे खूप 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 महत्त्वाचं आणि खूप असं एकदम वेगळाच अनुभव वाटतो. आणि त्यानंतर थोडासा त्यामध्ये बघा, गुरुचरित्र पारायणाचा मला स्वतःला अनुभव आहे की वाचणं शक्य सोपं नाही, कारण बरेचशा अडचणी येतात. कारण गुरुचरित्र पारायण हे सर्वात प्रभावी शक्तिशाली ग्रंथ आपण असं म्हणू शकतो. जेव्हा तुमच्या आयुष्यात खूप अडचणी, खूप अशा गोष्टी चालू आहेत की ज्या अजिबात सुटता सुटत नाही आहे, त्यावेळेस तुम्ही जर का हे ग्रंथ मनोभावे संकल्पयुक्त केलं तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि ह्या ग्रंथाच्या सुरुवातीला त्यामध्ये ग्रंथांमध्ये माहिती दिलेली आहे की तुम्ही कधी सुरुवात करायची, काय करायचं. पण असता मन पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे अगदी तुम्हाला आता येत्या पुढच्या क्षणाला जरी वाटलं की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तर तुम्ही उद्या सकाळपासनं किंवा नेक्स्ट डेपासनं सगळ्या गोष्टींची तयारी करून सुरुवात करू शकता. तर हे बघा, हे गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आहे. त्यामध्ये थोडेफार नियम आहेत, कडक नाही म्हणणार मी, नियम आहेत, तर ते पाळणं शक्य आहे. 7 दिवस आपण आरामात ते पाळू शकतो, असं काही वेगळं नाही आहे. त्याबद्दलचे वेगळे व्हिडिओज आहेत, वाटलंच तर मी परत बनवेल. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्रामृत हे म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्रामृत म्हणजे त्यांच्या सुरुवातीपासनं तर त्यांनी जेव्हा त्यांचा तो अवतार आहे तो संपवला त्यांनी, त्यानंतर त्यापर्यंतचा म्हणजे त्या अवतार समाप्तीपर्यंतचं त्यामध्ये चरित्रामृतात तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे. आणि ह्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताची अशी वेगळी काहीही नियम नाही आहेत. ह्यामध्ये फक्त तुम्हाला सकाळी शुचिर्भूत होऊन व्यवस्थित आंघोळ वगैरे करून नाश्ता पाणी करायच्या आधी एक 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 अध्याय तुम्ही रोज रोज जरी वाचले तरीही हे पारायण संकल्पयुक्त 53 दिवस तुम्ही करू शकता. 53 अध्याय आहे त्यामध्ये, त्यामुळे तुम्ही 53 दिवस ते करू शकता. तुम्हाला शक्य असेल 7 दिवसात तर 7 दिवसात सुद्धा करू शकता. त्यामध्ये त्याची माहितीसुद्धा दिलेली आहे. खरं तर आजकालच्या कामानिमित्त 7 दिवस कधी कधी शक्य होत नाही. त्या चरित्रामृतात इतकं सुंदर इतकं सुंदर तुम्हाला सांगते व्यवस्थित दिलेलं आहे. अध्याय मोठे आहेत पण सगळ्या गोष्टी खूप सुंदरपणाने दिलेल्या आहेत. तर त्या पारायणाला असे कुठले कठीण नियम नाही आहेत, कोणतं असं दिलेला दिवस नाही आहे. तुम्ही कधीही ती वाटेल तेव्हा त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता.
त्याचबरोबर जर का तुमची अगदीच इच्छा असेल तर ज्या दिवशी चित्रा नक्षत्र असतं त्या दिवशी जर तुम्ही सुरुवात केली तर जास्ती प्रभावी ते होईल. तर श्रीपाद श्रीवल्लभ इतके तुम्हाला सांगते आपल्यासाठी इतके प्रसन्न होतात ना आपल्यावर एवढे लवकर की तुम्ही त्यांना मनापासून एखादी छोटीशी गोष्ट मागा किंवा तुम्ही त्यांच्यासाठी मनापासून त्यांचा तो ग्रंथ वाचा, तुमच्या झालेल्या गोष्टी तुम्हाला अनुभव आल्याशिवाय कळणार नाही. आणि त्याच नंतर आपला जो स्वामी चरित्र सारामृतांचा जो ग्रंथ आहे, 21 अध्यायाचा जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, त्यामध्ये आपल्या स्वामी महाराजांची सगळी जी 21 अध्यायामध्ये बघा स्वामींचा अवतारसुद्धा खूप मोठा अवतार होता, त्यामध्ये पण खूप साऱ्या गोष्टी घडल्या, पण अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आद्य बखरमध्ये दिलेल्या आहेत. तर त्या बखरमध्ये जे जे एक अध्याय आहे, एक एक अध्याय मी तुम्हाला रोज वाचून दाखवणार आहे, एक एक व्हिडिओ त्यावर करणार आहे. त्यामुळे त्यामध्ये तर पूर्णच माहिती आहे, पण ह्या 21 अध्याय म्हणजे हे सारामृताचं जे आहे हे खूप प्रभावी आहे, त्यामुळे हे सुद्धा एक ग्रंथप्रमाणेच तुम्ही वाचू शकता. तर ह्या पद्धतीने बघा ज्या त्या ग्रंथाची ज्याची त्याची स्वतःची एक वेगळी हे आहे, पण वेगळं म्हणजे त्याची फक्त एक वेगळी आपण म्हणतो ना की समज आहे त्यामधला की हा ह्या अवताराचा आहे किंवा ते वेगळ्या अवताराचा आहे, पण त्यातले प्रभाव हे सेम आहेत. श्रद्धापूर्वक केलेल्या गोष्टी कुठल्याही कधीच वाया जाणार नाही, त्यामुळे नक्कीच करा. काही प्रभावी तोडगे वगैरे जर का तुम्हाला कोणत्या अडचणीतनं बाहेर यायचं असेल तर मोठ्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे तुम्ही जर का त्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला त्यासुद्धा फायदेशीर होतील. तर मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. असा कुठलाच ग्रंथ जो चांगला किंवा वाईट नाही किंवा चांगला किंवा उच्च असं म्हणता येणार नाही, सगळे आपल्या आपल्या ठिकाणी एकसारखेच आहेत. ज्याचा त्याचा एक वेगळा आपण म्हणतो ना की एक वेगळी आपण की एक रेखा आहे त्याची, आणि त्यानंतर ज्याचा त्याचा प्रभाव वेगळा आहे, म्हणजे आपले वेगळ्या अवतारांमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी तिथे सांगितल्या गेल्या. त्यानुसार तुम्ही कधीही कोणताही अध्याय म्हणजे कोणतेही ग्रंथ वाचू शकता. तर मला असं वाटतं तुम्हाला माझी जी आज दिलेली माहिती आहे ती आवडली असेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अजून व्हिडिओ माहिती तुम्हाला हवी असेल तुम्ही प्रश्नाद्वारे मला कमेंटमध्ये विचारू शकता, त्यावर त्वरित व्हिडिओ बनवून तुम्हाला मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.